नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता कसं मार्गशीर्ष जवळ येतोय, तर त्यासाठी आपल्याला जर मुखवटे पाहिजे असेल, देवीचे मुखवटे, अगदी तुम्हाला होलसेल पाहिजे असतील तर अगदी 50 रुपया शॉपमध्ये आलेली आहे कीर्तिकर मार्केटमध्ये. कीर्तिकर मार्केटमध्ये तिसरी गल्ली, बप्पा मोरया फेमस असं शॉप आहे. तुम्हाला देवींचे मुखवट्यासाठी खूप फेमस असं शॉप आहे. ह्यांच्याकडे होलसेलचे जे मुखवटे आहे ते 50 रुपयापासून स्टार्ट आहे आणि जर तुम्ही रिटेलमध्ये मुखवटे घेतला ते 200 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि ह्यांच्याकडे ऑनलाईन वगैरे पण तुम्हाला अवेलेबल मिळतील. पण मंडळी, जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला मिनिमम 800 ते 900ची तुम्हाला खरेदी करावी लागेल, ते तुम्हाला ऑनलाईन मिळेल. आणि तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असतील पीस तर होलसेलमध्ये पण मिळतील. तर मग मी काही होलसेल आणि रिटेलचे तुम्हाला व्हिडिओज करून दाखवणार आहेत मुखवट्यांचे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला आधी बघूया आपण रिटेलमध्ये काय काय मुखवटे आहेत ते आणि प्राईस काय काय आहे ती त्यांची. बघू शकता तुम्ही, दादर फुल मार्केट आहे. फुल मार्केटचा सरळ असा लेंथ गेलेला आहे आणि इथे तुम्हाला A to Z करून एक मोठं शोरूम दिसेल. अपोजिटलाच बघा तुम्हाला कबूतरखाना आहे. आणि ही बघा, ही जी कीर्तिकर मार्केटची तिसरी गल्ली, अंबिका इन्व्हिटेशन ज्वेलरी. मग आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते शॉप कुठे आहे ते. पुढे तुम्ही गेलात ह्या गल्लीमध्ये, हे बघा गल्लीमध्ये जाऊया आता आपण आतमध्ये. आणि 1 2 आणि हे पुढे आपलं शॉप आलेलं आहे, हे बप्पा मोरया करून. हे बघा, हे तुम्हाला दाखवलं मगाशी मी शॉप. हे बघा, हे त्यांचं शॉप आहे. हे असं इथे ह्यांचं शॉप आहे. आज आपल्याकडे बप्पा मोरयाचे ओनर आहेत. भाऊ, तुमचं नाव वगैरे सांगा.
नमस्कार, मी आशिष गांधी, बप्पा मोरया स्टोर, दादरमध्ये कीर्तिकर मार्केट जवळ आमचा स्टोर आहे. आम्ही होलसेल, रिटेल आणि ऑनलाईन देवीचे मुखवटे, अप्रतिम मुखवटे, प्रत्येक वर्षी काहीतरी आपल्या देवघरासाठी, आपल्या सणासाठी काहीतरी नवीन कलेक्शन हवं असेल तर आमच्या स्टोरला जरूर व्हिजिट करा, दादरमध्ये कबूतरखानाजवळ.
आणि आपल्याकडे आता कसं मार्गशीर्ष येत आहे, तर मार्गशीर्षसाठी तुम्ही देवीचे मुखवटे काय आणलेले आहेत यावर्षी नवीन?
यावर्षी आमच्या सगळ्यात गाजवलेली देवी आहे पद्मलक्ष्मी देवी.
ओके, हां, आणि ती पूर्ण डायमंडनी वगैरे भरलेले आहे ना?
या वर्षाची सगळ्यात हो हो
आणि हा मुखवटा तुमचा फायब्रिकचा आहे की फायब्रिकचा आहे?
हो, हा सगळे मुखवटे हँडक्राफ्टेड मुखवटे आहेत.
ओके, आणि साधारण आपल्याकडे रेंज वगैरे स्टार्टिंग कमीत कमी काय आहे?
50 रुपये पासून 5000 रुपयेपर्यंत आमच्याकडे मुखवटे आहेत.
ओके ओके, तुम्ही 50 रुपयाचा रेटचा मला एक मुखवटा स्टार्टिंगला दाखवाल का?
हो,
मंडळी, तुमच्याकडे अगदी 50 रुपयापासून स्टार्ट आहेत.
हो, पण आमच्याकडे प्रत्येक डिझाईनचे रेटच्या हिशोब हां हो, प्रत्येक ड्रेसच्या मुखवट्याचे designing wise, size wise price आहे.
वेगवेगळे. ओके, स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे. Designing wise price आहे. ओके.
आता आम्ही जे पीस दाखवतो ते होलसेल प्राईस आहे, पण तुम्हाला रिटेल प्राईस, रिटेलचे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर आमचा स्टोअर आहे दादरमध्ये, तिकडे तुम्ही व्हिजिट करा.
ओके. ओके. पण हे होलसेलचं प्राइस दाखवते तुम्ही.
हो, होलसेल प्राईस आहे.
ओके.
आणि या वर्षीचा आमचा सगळ्यात बेस्ट मुखवटा आहे पद्मलक्ष्मी.
ओके, हे बघा, सुंदर असं आहे.
याची प्राईस आहे 1950 रुपये.
ओके, 1900. आणि होलसेलचं की आपल्याला रिटेलचं?
हे रिटेल प्राईस आहे.
ओके.
होलसेलमध्ये कमीत कमी 10,000 रुपयेपासून आमच्याकडे घ्यावा लागतो आणि तुमच्या दुकानाचा ॲड्रेस, लोकेशन सहित आम्ही बघतो, तेव्हाच तुम्हाला होलसेलमध्ये आम्ही माल
ओके, घ्यावे. ओके, हे बघा मंडळी, पुढे ना छान असा मुखवटा आहे. हा कुठल्या रूपामध्ये आहे?
देतो. पद्मलक्ष्मी.
ओके, पद्मलक्ष्मी.
त्याच्यानंतर आमचा मुखवटा आहे,
कोल्हापूरची आहे का?
हे तुळजापूरची देवी आहे.
तुळजा. ओके, हे बघा, तुळजा भवानी आपण बोलतो ना, शिवाजी महाराजांची जी ओके.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे.
ओके, कुलस्वामिनी आपल्या महाराजांची आहे. बघा मंडळी, कुलस्वामिनी.
याच्यामध्ये तीन साईज आहे, स्मॉल, मीडियम आणि बिग.
ओके, ह्याचा प्राइस काय आहे भाऊ?
याची प्राइस आहे 1650 रुपये.
ओके, 1650.
त्याच्यानंतर मोठी साईज आहे 1850 रुपये.
ओके, मोठी साईज मध्ये पण आहे का?
हो, त्याच्यानंतर मोठी साईज आहे, त्याची किंमत आहे 1850 रुपये.
हे बघा. ओके, 1800 आणि छोट्याची 1650.
आणि त्याच्या व्यतिरिक्त मोठा गणपती डेकोरेशनसाठी, घरमध्ये सजवायसाठी पण आमच्याकडे आहे.
ओके. ओके, कोणाला गिफ्ट वगैरे पण द्यायचं असेल तर आपण ऑप्शन आहे.
हो, हे 5000 रुपयेपर्यंत आहे.
ओके, 5000 रुपये प्राइस आहे.
आणि या प्रत्येक मुखवट्याला बनवायला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतात.
ओके.
आमच्या मुखवट्याची विशेषता आहे की सगळे हँड पेंटेड आणि ज्याच्यामध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते एकदम ट्रॅडिशनल मटेरियल आहे. प्रत्येक मुखवटा ट्रॅडिशनल पद्धतीने बनवलेला आहे. आणि तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट कराल तर कमीत कमी 500 पेक्षा जास्त डिझाईन आहे.
ओके.
तर प्रत्येक वस्तू यूट्यूबवरती दाखवणं म्हणजे व्हिडिओवरती दाखवणं नाही आहे, पण तुम्हाला घ्यायचं असेल तर टाईम घेऊन या, पेशन्स घेऊन या, कारण आमच्या शॉपमध्ये भरपूर व्हेरायटी आहे आणि रश असतो, सीझनचा टाईम आहे.
हा, व्हिडिओ मोठा होतो. व्हरायटी आहे. हां.
तर तुम्ही नक्की आमच्या शॉपला व्हिजिट केला तर तुम्हाला काहीतरी अप्रतिम कलेक्शन बघायला भेटेल.
आणि भाऊ, हे जे मणी आणि आपले डायमंड्स लावले त्याचं आपल्याला म्हणजे पडणार?
Guaranteed quality Quality material आहे आणि प्रत्येक मुखवट्याला बनायला दोन दोन, तीन तीन, चार चार दिवस जातो, म्हणून आमच्या मुखवट्याची किंमत फार जास्त असते.
okay. ओके, फार जास्त आहे.
तसंच यावर्षी आमची एक वीरा आई, ती पण एक, हो, एक वीरा आई आहे, त्याच्यामध्ये पण मोठी साईज आहे, छोटी साईज आहे.
ओके, नवीन आलेला आहे का काहीतरी? हे बघा, तुम्हाला एक वीरा आई आहे, त्यामध्ये हे बघा मोठ्या साईज मध्ये पण आहे. मुखवटे पण तुम्ही बघू शकता ना, अप्रतिम वाटतात आहेत. आणि जसं आणि त्यांनी सजवलेलं पण बघा, खूप सुंदर असं सजवलेलं आहे.
आणि या वर्षीचं आमचं बेस्ट सेलर प्रोडक्ट आहे करवीर निवासिनी श्री कोल्हापूर अंबाबाई.
ओके. ओके, अंबाबाई, कोल्हापूरची अंबाबाई. हे बघा मंडळी, आणि खूप छान रूप वाटतंय ते.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं डायमंडमध्ये आहे आणि ही प्लेनमध्ये आहे का?
हा, ही मोठी साईज आहे.
ओके, मोठ्या साईजमध्ये.
ही रेग्युलर कळसाची साईज आहे.
ओके, हे म्हणजे असं प्लेन बिना डायमंडचं आहे बघा आणि साईज मोठी आहे.
हो, हे मोठी साईज आहे. मोठा घट मांडायचा असेल तर तुम्ही हे यूज करू शकता.
यूज करू शकता.
आणि छोटा, हो, याची 2150 रुपये किंमत आहे
आणि साधारण रेंज वगैरे काय आहे भाऊ त्याचं? ओके, 2150 आहे बघा.
आणि याची 1850 किंमत आहे.
ओके, 1850 अशी किंमत आहे बघा.
आणि हा पण आमचा एक अप्रतिम
हे पकडा भाऊ.
अप्रतिम मुखवटा आहे.
हे कुठला रूप आहे?
हे स्वामी आईचा मुखवटा आहे.
ओके, स्वामी समर्थांच्या रूपामध्ये.
स्वामी समर्थाचा, स्वामी आईचा मुखवटा आहे.
ओके, स्वामी आईच्या. हे बघा मंडळी, तुम्हाला जर स्वामींच्या रूपात, स्वामी आई असते ना, त्यांच्या रूपात जर पाहिजे असेल ना, तर अप्रतिम मुखवटे आहेत हे बघा. आणि ही आपली, हे कुठले? संतोषी.
आई शक्ती आहे.
ओके, संतोषी माता.
नाही, आई शक्ती.
ओके, आई शक्ती. हे बघा, हा हे पूर्ण असं डायमंडनी वर्क केलेलं आहे मंडळी. तुम्हाला जर मोठे मोठे मुखवटे पाहिजे असेल, आपलं कसं घरावाईज आपण मुखवटे घेऊ शकतो. हे बघा, वेगवेगळ्या साईजमध्ये.
महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल लुक मध्ये आहे.
ओके, हे बघा, साऊथ इंडियन ह्याच्यामध्ये आहे, साऊथची देवी. हे बघा, सुंदर असं लुक बघा आहे आणि मस्त असं त्यांनी चंद्रकोरचं टिकली आहे, नथ आहे.
प्रणय, 5 मिनिट आतमध्ये येऊन तिकडे दाखव ना.
हे बघा, छान छान असं.
आणि याचा एक मुखवटा दे ना, नारायणीचा एक मुखवटा दे पटकन, नारायणीचा हा पण.
पुढे हे आपली गुरुवारसाठी नाही बघा, मार्गशीर्ष गुरुवारसाठी.
हो,
हे बघा, पूर्ण असं. ह्याचं प्राइस वगैरे काय आहे भाऊ?
हे 700 रुपयेचा आहे मुखवटा.
700.
या मुखवट्याची विशिष्टता आहे, याची जे ज्वेलरी वगैरे आहे ते प्युअर मार्बल फिनिश मध्ये केलेलं आहे.
ओके ओके, म्हणजे डायरेक्ट आपण ज्वेलरी सकटच आहे, फक्त आपल्याला मुखवटा लावायचा असतो कलशावर.
हो, आणि हा आमचा नारायणी देवी आहे.
ओके, नारायणी देवी. हे बघा, आणि हे अंबाबाईचं तुम्ही बघू शकता, खूप छान असं लुक आहे.
धनलक्ष्मी पण आहे, धनलक्ष्मीचा एक
हे बघा, सुंदर असे. मंडळी, पुढे ना धनलक्ष्मी आहे आणि ह्यांच्याकडे मुखवटे आहेत ना, पूर्ण ज्वेलरी सकट आहे.
धनलक्ष्मी
तुम्हाला अशी वेगळी ज्वेलरी देवीला वेअर करण्याची गरज नाहीये. पूर्ण अगदी टिकली पण बघू शकता, पूर्ण नथी, कानातले, पूर्ण मुखवट्याचं पूर्ण असे सजवलेले आहे डायमंडचे. हे बघा.
साडी आहे.
ओके, साडीचं आपल्याला होलसेलचं आहे. होलसेलचं काय प्राइस आहे?
होलसेल रिटेल सगळं आमच्याकडे मिळेल.
ओके
रिटेल आमचं पुढे शॉप आहे, हे होलसेल शॉप आहे. तुम्हाला साड्यांमध्ये कमीत कमी 50 पेक्षा जास्त व्हेरायटी पुढे.
ओके, स्टार्टिंग प्राइस काय आहे साडीचे?
स्टार्टिंग प्राइस 50 रुपये 50 रुपये ते 1000 रुपयेपर्यंत आहे आणि ट्रेडिशनल साड्या 200 रुपये ते 400-500 रुपयेपर्यंत आहे.
ओके
चार गुरुवारसाठी चारही वेगवेगळ्या पॅटर्न भेटतील, वेगवेगळ्या कलर भेटतील. ट्रेडिशनल पॅटर्नमध्ये जे आपल्या शास्त्रोक्त पद्धतीने आहे तसे साड्या आहेत. काठपदराची साडी आहे, ट्रेडिशनल कलरची साडी आहे, कोल्हापूर पॅटर्नची साडी आहे, हा खण पॅटर्नची साडी आहे.
ओके. हा, ही बनारसी टाईप आहे, खण पॅटर्न आहे.
आणि बाकी तुम्ही आमचे कलेक्शन बघू शकता, समोर लावलेलेच आहेत.
मंडळी, आता कसे मार्गशीर्ष गुरुवार येत आहेत, तर त्यासाठी आपल्याला जर आपला घट खूप छान असं सजवायचं असेल ना, तर हे सुंदर असे मुखवटे तुम्हाला मी, हे बघा, सुंदर सुंदर असे मुखवटे आहेत. तर आज आपण बप्पा मोरया या शॉपमध्ये आलेलो आहोत. या शॉपमध्ये तुम्हाला यायचं असेल ना, तर हे दादर कीर्तिकर मार्केटमध्ये यांचं शॉप आहे. त्यांच्याकडे छान अशा अगदी 50 रुपयापासून, आपला जर बजेट कमी असेल तर आपल्याला 50 रुपयापासून तुम्हाला अगदी रिझनेबल प्राईसमध्ये मुखवटे मिळतील. प्राईसही वेगवेगळी असणार, तुम्ही डिझाईन वाईज घेणार ना तशी प्राईसही वेगवेगळी आहे. पुढे ही मोठ्या साईजमध्ये ही कुठले? कोल्हापूर.
ही कोल्हापूर महालक्ष्मी आहे.
ओके, कोल्हापूरची महालक्ष्मी.
ते गणपती डेकोरेशनसाठी, घरामध्ये सणांसाठी, नवरात्री डेकोरेशनसाठी थोडा मोठा मुखवटा उपयोग केला जातो.
ओके, हां, हे बघा, आणि त्याच्या कानाला मोराच्या पिसाने बघा असं मस्त डेकोरेट केलेलं आहे बघा, छान.
या मुखवट्याची किंमत 7500 रुपये आहे आणि या मुखवट्याला बनवायला कमीत कमी 10 दिवस जातात.
ओके
आणि जसे आमच्याकडे गणपती, नवरात्री, दिवाळी प्रत्येक सणांसाठी काहीतरी एक्सक्लुझिव्ह भेटेल, काहीतरी आपल्या देवांसाठी खास हवं असेल तर नक्की आमच्या स्टोअरला व्हिजिट करा. आपल्या देवांसाठी काहीतरी खास पक्का आमच्या स्टोअरला व्हिजिट करा. बप्पा मोरया स्टोअर, दादर कबूतरखान्याजवळ, स्टेशन पासून 2 मिनिटं.
ओके. त्याचप्रमाणे मंडळी, तुम्हाला जर अशी मोठी साडी घ्यायची असेल ना देवीसाठी, तर बघा तुम्हाला अशी बनारसी पॅटर्नमध्ये आहे, हे बघा. आणि हे बघा, आपल्याला घटासाठी घ्यायच्या असतील ना मंडळी साड्या वगैरे, तर बघा तुम्हाला छान छान अशा साड्या दाखवते.
बॉक्सवाले पण
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत साड्या.
200 रुपये.
आणि तुम्हाला इथे जर होलसेलमध्ये खूप छान अशा साड्या तुम्हाला बघायला मिळतील.
राज, उनका कितना थैली हो गया वो अंदर रख देना, सब अड़चन कर रहा है नीचे वो गणेश बाप्पा वाले का.
होलसेलचा प्राइस आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे एक काठापदरामध्ये आहेत.
तो ये सब थैली किसका है प्रणय?
हा, ते सर्व 200 पासून स्टार्ट होते बघा, 200ला.
हे प्रणय, हे सगळ्या पिशव्या कोणाच्या आहेत?
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये.
कोणत्या? ह्या वरतून काढलेल्या आहेत ते.
आणि जर तुम्हाला सिम्पलमध्ये पाहिजे असेल तर सिम्पलमध्ये वगैरे पण आहेत साड्या.
200 रुपये, 200
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये देवीचे वस्त्र आहेत, साड्या पण म्हणू शकतो आपण.
200 मध्ये पाहिजे ना?
हे बघा,
ते वेगवेगळे 300, 400.
आणि तुम्हाला असं डायमंडमध्ये वगैरे काय पाहिजे असेल तर डायमंडमध्ये वगैरे पण आहेत. हे बघा, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये साड्यांमध्ये खूप छान छान अशी तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. आणि इथे ना होलसेलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
तुम्हाला काय दादा?
तुम्ही मुखवटे बघू शकता, भरपूर पॅटर्नमध्ये आहे त्यांच्याकडे मुखवटे.
त्या दादांना कोण अटेंड करतोय?
आपल्याला जर आता कसे मार्गशीर्ष येत आहेत तर वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पाहिजे असतील तर बघा, भरपूर प्रकारामध्ये मुखवटे आहेत.
राजू काय करतोय? राजू पाहिजे असेल तर ते पिशवीत घाल.
मंडळी, तुम्हाला वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये हे बघा छान छान असे मुखवटे तुम्हाला बघायला मिळतील.
प्रणय, यांना जे पाहिजे असेल ते पिशवीत घाल. पिशव्या घे हातात दोन तीन.
240.
हे बघा, खूप सुंदर सुंदर मुखवटे आहे आणि प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हे बघा. आणि त्याचप्रमाणे मंडळी, जर तुम्हाला देवीचं पूर्ण असं ज्वेलरीचं सेट घ्यायचं असेल ना, तर हे सेट पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
डझन डझन रिटेल बोललं डझन मुखवटे एक एक जे सिंगल आहेत ते भेटतील.
आणि तुम्हाला जर असं ज्वेलरी वेगवेगळ्या असं होलसेलमध्ये घ्यायचे असतील तर ज्वेलरी पण आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये.
इथले कलर गुरुवारला
त्याचप्रमाणे साड्या बघू शकता आपण,
तुम्ही देवीकडे डझनची तर तुम्ही पुढे 2 डझन.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत साड्या वगैरे. तुम्हाला जर अशी फायबरची आता मार्गशीर्षसाठी पूर्ण असं तुम्हाला बॉडी पाहिजे असेल ना, देवीची बॉडी पण आपण वेगळ्या शब्दात बोलू शकतो. पूर्ण असं मूर्तीचं तुम्हाला पाहिजे असेल ना महालक्ष्मीची, तर हे बघा कलशा सकट आहे. हे बघा, मगाशी मंडळी आपण होलसेलचं बघितलं, आता रिटेलचं बघूया. 200 रुपयापासून अगदी तुम्हाला मुखवटे मिळतील सुंदर सुंदर, त्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळतील, पण अगदी 200 रुपयापासून स्टार्ट आहेत. त्याचप्रमाणे आता आपण त्याच्यामध्ये पॅटर्न बघूया वेगवेगळे काय काय आहेत ते. कलर पण आहेत वेगवेगळे आणि पॅटर्न आहेत.
पीस पाहिजे. कारण मी आलो ठाण्यावर, मला एका मित्राने सांगितलं इकडे जा म्हणून.
डायमंडनी पूर्ण असं वर्क केलेलं आहे.
200ला शॉप आहे. कुठे शॉप आहे?
ठाण्याला मार्केटमध्ये.
हा या ना, हे कुंदन.
पूर्ण असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत मुखवटे.
हे सर्व मार्बल पावडरचे आहे.
ओके, हे बघा, तुम्हाला हे सिंगल पीस आहे.
आणि हे बघा, नवीन आले बॉडी टोनमध्ये, छोट्यामध्ये बॉडी टोनचं आलंय.
ओके, बॉडी टोनमध्ये. त्याचा प्राइस वगैरे काय आहे?
ह्याचे प्राइस आहे मॅडम आपला 700 रुपये, 700.
ओके, 700 रुपये अशी प्राइस आहे आणि ह्याची 600 रुपये अशी प्राइस आहे. हे बघा, मिनिमम तुम्हाला जे मी दाखवले ना मुखवटे, हे बघा मिनिमम जे दाखवले मुखवटे ते 200 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि ह्यांच्याकडे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. आणि ना हे बघा, हे ना असं आपण मुखवटे तुम्ही बघू शकता. बघा, अशा पॅटर्नमध्ये तुम्ही असं म्हणजे कलश वगैरे आपण आपला घट मांडू शकता. हे बघा, मुखवटे लावून तुम्हाला एक आयडिया दाखवतात की अशा प्रकारे दिसतं. हे बघा, आणि तुम्हाला जर मंडळी यांच्याकडे जरा हेवी रेंजचे आहेत, कारण की कसं त्याचं तुम्ही काम पण बघू शकता, पूर्ण असं तुम्हाला ज्वेलरी पण वेगळी काही खरेदी करायची गरज नाही, पूर्ण ज्वेलरी वगैरे त्यांनी वेअर केलेली आहे.
भारी चेहरे आहे, म्हणजे मार्बल पावडर चेहरे आहे.
हे 1500 अशी प्राईस आहे. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला पूर्ण असं मोती आणि हिऱ्याने पूर्ण असं सजवलेलं आहे. बघा मुखवटे मस्त असे सजवलेले आहेत. हे बघा, हे बघा मंडळी, तुम्हाला जर कोल्हापूरची अंबाबाई आहे, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हेवी तुमचं बजेट नसेल तर तुम्हाला जसा मुखवटा पाहिजे असेल त्याच ह्याच्यामध्ये, तर प्लॅस्टिकमध्ये आहे, त्याचं 350 असं प्राईज आहे. हे बघा, छान असं. प्रमाणे जर तुम्हाला मंडळी देवींच्या जर साड्या वगैरे घ्यायच्या असतील ना, तर बघा साड्या पण आहेत. 280 रुपीज प्राईस आहे का? पूर्ण पोशाख आहे का तो?
वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही,
हॅलो हॅलो
तर वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत. आणि जर तुम्हाला मंडळी जर घ्यायचं असेल ना तर हे बघा, हे असं ना डेकोरेट तुम्ही करू शकता. घट असं आपण मस्त असं सजवू शकतो. हे बघा, मुखवटे यांच्याकडे भरपूर आहेत, तर एकदा नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान असे मुखवटे तुम्ही खरेदी करून जावा. आणि अगदी बघू शकता तुम्ही नथ वगैरे घातलेले पूर्ण असे वेगवेगळ्या टाईपमध्ये मुखवटे आहेत. त्याचप्रमाणे यांच्याकडे साड्या वगैरे पण अवेलेबल आहेत.
हे टाका ना दोन प्लेट.
तर मार्गशीर्षसाठी जर ज्वेलरी वगैरे बघायची असेल ना देवीसाठी, तर हे बघा ज्वेलरी वगैरे पण आहे. पुतळी हार आहे आणि हा बघा, हा पण एक कॉईनचा हार आहे, पूर्ण असा देवीसाठी वगैरे तुम्ही वेअर करू शकता.
हॅलो.
आणि हे बघा पुतळी हार तुम्हाला दाखवते.
हा बोला.
पुतळी हार तुम्हाला असं डिझायनिंग केलेलं आहे.
हा
हे बघा, पुतळी हार तुम्हाला कलरमध्ये आहे आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला ज्वेलरी बघायला मिळते आणि प्रत्येकाची ही वेगवेगळी प्राईज आहे.
नाही नाही, कॅश ऑन. हा तर स्कॅनर दुसरा पाठवतो, त्याच्यावरती पाठवा, त्याच्यावरती नको पाठवा.
हे बघा लक्ष्मी हार आहे,
हा दुसरा स्कॅनर पाठवतो, त्याच्यावरती पाठवा.
हे बघा लक्ष्मी हार आहे, पूर्ण असा शाही हार आहे वेगवेगळ्या टाईपमध्ये.
हा पाठवा आणि स्क्रीनशॉट पाठवा, तेव्हाच तुमचा कुरिअर जाणार आहे इकडनं, आता जाणार नाही. हा चालेल. सेम फेस फोटो टाकला, तेच फेस सेम पीस ठेवला, एकच लास्ट पीस.
हे बघा मंडळी, तुम्हाला जर असंच काही घ्यायचं असेल ना सुंदर सुंदर मुखवटे, हे कीर्तिकर मार्केटमध्ये ह्यांचं रिटेलचं शॉप आहे आणि इथे होलसेल पण मिळेल. हे बघा, होलसेल घ्यायचं असेल ना तर तुम्हाला 12 पीसच्या वरती पीस घ्यावे लागतील. आणि या शॉपमध्ये तुम्हाला यायचं असेल ना, दादर कीर्तिकर मार्केटला शॉप तिसरी गल्ली आहे.
3rd line.
मी लोकेशन वगैरे दाखवलं आहे तुम्हाला मगाशी. तर हे बप्पा मोरया ह्यांचं शॉपचं नाव आहे. हे बघा, बप्पा मोरया करून. तर इथे छान असे तुम्हाला मुखवटे अगदी 200 रुपयापासून तुम्हाला तुमच्या प्राईस प्रमाणे, म्हणजे तुमचं बजेट असेल त्याप्रमाणे तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला होलसेल पाहिजे असेल तर होलसेल, सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीस पण अवेलेबल मिळतील. तर मंडळी, तुम्हाला जर असे सुंदर देवीचे मुखवटे घ्यायचे असतील ना तर हे दादर कीर्तिकर मार्केटला बप्पा मोरया करून एक फेमस असं शॉप आहे देवीच्या मुखवट्यांसाठी. तर आता कसं मार्गशीर्ष स्पेशल आहे म्हणून मी तुम्हाला मार्गशीर्षचे मुखवटे दाखवले. त्याशिवाय यांच्याकडे तुम्हाला नवरात्री स्पेशल किंवा आपली काही दुर्गापूजा किंवा वेगवेगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये जर काही दुर्गापूजांसाठी जर तुम्हाला मुखवटे पाहिजे असेल तर यांच्याकडे अगदी रिझनेबल प्राईसमध्ये मिळतात. जर ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर 12 पीसच्या वरती तुम्हाला पीस घ्यावे लागतील. सिंगल पीस पाहिजे असेल ना तर तुम्हाला 1000ची खरेदी करावी लागेल. मिनिमम 1000च्या रेंजमध्ये तुम्हाला ऑनलाईन हे मुखवटे मिळतील. आणि होलसेलमध्ये पण यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला साड्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी, देवीचे वस्त्र, ज्वेलरी आणि फायबरच्या तुम्हाला ज्या बॉडीज वगैरे असतात त्या पण अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहे.
हा पीस.
तर मंडळी, नक्की या शॉपमध्ये एकदा व्हिजिट करा बप्पा मोरया करून आणि आपली मार्गशीर्षची अशी खरेदी करून जावा. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
250 वाले 200.
आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. आपला चॅनल बघायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. बाय मंडळी.